आमच्या काही सोर्सेसच्या माध्यमातून ही माहिती मला प्राप्त झाली होती की 20 तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीकरता मोठा दारूसाठा आणि काही प्रमाणात मोठी कॅश ही एका ठिकाणी या ठिकाणी स्टोअर करण्यात आलेली आहे. ही माहिती आम्हाला प्राप्त झाली होती. त्या अनुषंगानं पोलीस डिपार्टमेंटला आम्ही इन्फॉर्म केलं. पोलीस डिपार्टमेंटला इन्फॉर्म केल्यानंतर तात्काळ कारवाई जर झाली असती तर आज मोठ्या पद्धतीनं जो स्टॉक या ठिकाणी दारूचा सापडला आहे, त्याबरोबर मोठ्या पद्धतीनं कॅश सुद्धा या ठिकाणी मिळाली असती. परंतु जवळपास पाऊण ते एक तास पोलिसांचा कुठलाच प्रतिसाद आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी मिळाला नाही आणि माझ्या माहितीनुसार एक जवळपास 7 पोते कॅश, जवळपास 7 पोते इथून शिफ्ट करताना आमच्या कार्यकर्त्यांनी इथे बघितलं. आणि काही आता इथे 149 मोठे हे पेट्या, 149 बॉक्स या ठिकाणी दारूचे सापडलेले आहेत. काही बॉक्सेस शिफ्ट करण्यात आलेले आहेत. त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त स्टॉक या ठिकाणी होता. पैसे होते. पैसे त्यांनी प्रायोरिटीने पहिले शिफ्ट केले. पैसे पहिले त्यांनी इथून हलवले. नंतर हा स्टॉक या ठिकाणी पोलिसांनी कारवाई केल्यानंतर या ठिकाणी मिळालं. आणि मला या निमित्तानं एक्साईज डिपार्टमेंट, पोलीस डिपार्टमेंट, त्यानंतर राज्य निवडणूक आयोग या सर्वांना या ठिकाणी सांगावंसं वाटते की ही फक्त या ठिकाणी एक झाकी आहे. हा माल जो या ठिकाणी स्टोअर केला होता, हा माल मला तरी वाटतं फक्त आर्वी शहरापुरता तितका मर्यादित असेल. बाकी या मतदारसंघामध्ये 3 तालुके येतात आणि 3 तालुके येत असल्यामुळं संपूर्ण मतदारसंघामध्ये इलेक्शन प्रभावित करण्याच्या दृष्टीनं अशा पद्धतीचा मोठा स्टॉक हा मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी स्टोअर केलेला आहे. पैसे सुद्धा आहेत, हा माझा स्पष्ट आरोप त्या निमित्तानं आहे. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट असेल, एक्साईज डिपार्टमेंट असेल, सर्व ज्या काही निवडणूक यंत्रणा असेल, यांनी या गंभीर बाबीची दखल घेतली पाहिजे अशी अपेक्षा मी या ठिकाणी करतो. आणि त्याचबरोबर जे दोषी लोक याच्यामध्ये आहेत, हा जो स्टॉक या ठिकाणी सापडला आहे, हा स्टॉक अश्विन शेंडे नावाचे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहे, जे भारतीय जनता पक्षाचे इथले उमेदवार सुमित वानखेडे यांचे अतिशय निकटवर्ती आहे, अतिशय क्लोज संबंध त्यांचे आहे आणि त्यांच्या शेतामध्ये हा माल या ठिकाणी स्टोअर झालेला आपण या ठिकाणी जप्त केला आहे. मतदारसंघामध्ये इतरही ठिकाणी अशा पद्धतीचा माल स्टोअर झालेला आहे याची पूर्ण आम्हाला विश्वसनीय सूत्रानुसार माहिती मिळालेली आहे. फक्त एक्झॅक्ट स्पॉट न मिळाल्यामुळं आम्ही अजूनपर्यंत कुठली कारवाई करू शकलो नाही, परंतु या स्पॉटची एक्झॅक्ट माहिती भेटली, त्या अनुषंगाने ही कारवाई केली आहे आणि इतक्या मोठ्या पद्धतीनं दारूचा स्टॉक या ठिकाणी सापडलेला आहे. त्यामुळे सर्व मतदारांना मी आग्रही या ठिकाणी अपील करतो की भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा आजच्या या कारवाईच्या माध्यमातून जनतेच्या निदर्शनास आलेला आहे, उघडकीस आलेला आहे. त्यामुळं युवकांचं भवितव्य बेकार करण्याचं काम जे भारतीय जनता पक्षाचे नेते अशा पद्धतीच्या सर्व प्रकारामधून त्यानिमित्तानं करतात, त्यामुळे भारतीय जनता पक्षाचा खरा चेहरा कोणता हे मतदारांनी ओळखलं पाहिजे अशी मी अपेक्षा करतो. आणि या सर्व गोष्टींचा आम्ही पक्षाच्या माध्यमातून निषेध करून जे दोषी आहेत त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई ही करण्यात यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
बोला.
किती पेट्या पकडल्या जातात?
वन वाटतं
रात्री 1 वाजून 42 मिनिटाला माननीय पोलीस निरीक्षक साहेब यांचा मला भ्रमणध्वनीवर फोन आला आणि त्यांनी मला असं कळवलं की शिरपूर शिवारामध्ये दारूचा साठा सापडलेला, पकडलेला आहे, तरी आपण येऊन कारवाई करावी. मी वर्धेमध्ये होतो, तिथून मी आलो आणि योग्य ती कारवाई केली. या कारवाईमध्ये 90 मिली क्षमतेच्या मध्य प्रदेश निर्मित 149 बॉक्स हस्तगत आम्ही केलेले आहेत.
आणि जवळपास अमाऊंट किती होती या सर्व याची अमाऊंट किती? 15 लाख.
17 लाख 84 हजार. कॅल्सी घ्यावा.
12 लाख अराउंड.
14,900 बॉटल आहे.
96 गुणिले 149, 96 गुणिले 149 केले का? गुणिले 125, 125.
17 लाख 88.
हा, 149 बॉक्स ब्ल्यू ओसी ब्ल्यूच्या 90 मिलीच्या 149 बॉक्स आम्हाला सापडलेले आहेत. त्याची किंमत
17 लाख
17 लाख 88 हजार.
17,88,000 इतकी होते.
शेतमालकांना सांगतो. अश्विन शेंडे.
हा, प्राप्त माहितीनुसार ज्या शेतामध्ये टीन शेडमध्ये माल होता तो श्री अश्विन शेंडे साहेबांचा आहे असं मला कळालं.
माल सुमित वानखडेचाच आहे, अश्विन शेंडे शिवाय राहते. ओके, चलो.